बालदिनाच्या निमित्ताने रायगड जिल्हा पोलिसांनी आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगती व उन्नतीसाठी महत्त्वाकांक्षी प्रेरणा उपक्रमाची सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात हा उपक्रम राबवण्याचा मानस असून त्याची सुरुवात सुधागड तालुक्यातील वावळोली येथील आदिवासी आश्रमशाळेत पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते व प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यावेळी बालदिनाचं औचित्य साधत पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी विद्यार्थ्यांसोबत केक कापून आनंद साजरा केला. कार्यक्रमादरम्यान त्यांनी आपली वर्दीतील कडक भूमिका ब- बाजूला ठेवत आदिवासी मुलांच्या समूहात जाऊन मनमोकळा संवाद साधला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यातही त्या सहभागी झाल्या आणि सर्वांसोबत उत्साह आणि आनंद व्यक्त केला. संपूर्ण कार्यक्रमात त्यांनी अतिशय आपुलकीचे, सहज आणि मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करत विद्यार्थ्यांशी जवळीक साधली व प्रेरक मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या दरम्यान देव ॲक्टिंग मॉडेलिंग अकॅडमी पनवेलचे श्री देवदत्त घरत यांच्या समूहाने बालविवाह निर्मूलनबाबत पथनाट्य सादर केलं. आमचा सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू रायगड सारा, ही घोषणा देऊन बालविवाह न करण्याची शपथ सर्व विद्यार्थ्यांना दिली गेली. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना अनेक संवेदनशील व गंभीर विषयांवर प्रकाश टाकला. रायगड जिल्ह्यात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणावर असून लैंगिक छळाच्या गुन्ह्यांमध्ये या समाजातील महिलांचे प्रमाण अधिक चिंताजनक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. हे प्रमाण कमी करण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती, आत्मविश्वास वृद्धी आणि शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी प्रसाद गोकुळे, रोहा विभाग, पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरकर आणि भरोसा सेलच्या पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण, तहसीलदार उत्तम कुंभार, कुलाबा जिल्हा आदिवासी सेवा मंडळचे अध्यक्ष रवींद्र लिमये, सुधागड बार असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष पाटील यांनी मार्गदर्शन केलं.
अ, मॅम, रायगड जिल्हा पोलिसांच्या वतीनं सातत्यानं प्रेरक आणि उत्साहवर्धक कार्यक्रम राबवलेले असतात, जनताभिमुख, लोकाभिमुख कार्यक्रम असतात आणि आज एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण आदिवासी मुलांना प्रेरणा देणारा एक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
आज रायगड पोलीसच्या वतीने आम्ही एक प्रेरणा असा जे आदिवासी मुले आहे, विद्यार्थी, त्यांच्यासाठी इथे सुरुवात केलेली आहे सुधागड पाली पासून वाळवली शालावरून. याच्या मागचा उद्देश हे आहे की आपले जिल्ह्यात आदिवासी जे लोक आहेत त्यांची लोकसंख्या भरपूर आहे, पण कुठेतरी आदिवासी लोकसंख्या मागे पडते आहे असं समजते आणि बरेच जे मुलांचे लैंगिक छलचे गुन्हे आपल्याकडे दाखल दाखल होत आहेत, त्याच्यात पीडित आणि पीडिता तसे आदिवासी समाजचे आढळून येत आहे. या पार्श्वभूमीला मागे ठेवून आपण हे एक उपक्रमची सुरुवात केलेली आहे. याच्यात आम्ही असा प्रयत्न करणार की आदिवासी समाजचे जे मुले शिक्षित होऊन पुढे कुठे नोकरीला लागलेले आहेत त्यांना आज आपण इथे बोलवलेलं आहे. ते ह्या सर्व मुलांसोबत संवाद साधतील, त्यांना एक प्रेरणा देण्याचं काम करतील की त्यांच्यापैकीच ते त्यांच्यासारखेच बसत होते शाळेत आणि आज ते कुठे जाऊन आपले पायावरती उभे आहात आणि समाजासाठी एक कन्स्ट्रक्टिव्ह कॉन्ट्रीब्युशन देत आहे. सोबतच ज्या मुलांना करिअर काउन्सिलिंगची गरज आहे, बरेच मुले इथे शाळेत शिक शिकत आहे, त्यांना पुढची काय ऑपॉर्च्युनिटीज होऊ शकत ते समजत नाही, ते आपण करिअर काउन्सिलिंगच्या माध्यमातून त्यांना देण्याचा प्रयत्न करणार. जे जसं मी सांगितलं बालविवाह एक आदिवासी समाजात मोठा विषय आहे, त्याच्यासाठी एक पटनाट्य आयोजन आयोजित करण्यात आलेला होता. आमचे भरोसा सेलची पोलीस निरीक्षक श्रीमती सरिता चव्हाण आणि श्रीमती शेरेकर जे पालीचे प्रभारी अधिकारी आहे यांनी खूप चांगला याच्यात नियोजन केलेलं आहे. सोबतच काही मुलांना जर स्किल ट्रेनिंगची गरज आहे, म्हणजे त्यांचे शिक्षण झालेलं आहे पण जे एम्प्लॉयबिलिटीसाठी त्यांना कौशल्याची गरज आहे, त्या कौशल्य प्रशिक्षण पण त्यांच्या आपण ह्या कार्यक्रमच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथून आम्ही सुरुवात केलेली आहे, असाच कार्यक्रम आम्ही प्रत्येक तालुक्याला राबवण्याचा प्रयत्न पुढे जाऊन करणार आहोत.
मैम, क्या कहेंगे, प्रेरणा दिन यहाँ पे बनाया गया, सुधागढ़ एक आदिवासी बहुल तालुका के रूप से माना जाता है। आपकी मौजूदगी में बहुत अच्छा लगा सभी को, विद्यार्थी स्टूडेंट भी है जो है, खुशी का माहौल है। क्या कहेंगे, क्या आज प्रेरणा देंगे उन्हें?
रायगढ़ जिला एक ऐसा है कि औद्योगिक दृष्टिकोण से एक बहुत प्रगतिशील जिला है, लेकिन साथ ही में यहाँ पे आदिवासी जो लोक संख्या है उनका काफ़ी बड़ा प्रमाण लैंगिक छल या बाल विवाह के प्रकरण में सामने आता है. इस पार्श्वभूमि में हमने एक ये प्रयत्न किया है कि प्रेरणा नाम का एक कार्य उपक्रम हम शुरुआत करते हैं, जो कि आदिवासी विद्यार्थी यानी जे और जो बच्चे हैं उनके लिए है. उसके पीछे का उद्देश्य यह है कि कैसे इन बच्चों को प्रेरणा मिल सकती है कि ये जो शिक्षण ले रहे हैं इसके आगे जाके ये उसका उपयोग करें और अपने खुद के पैरों पे खड़े हो सकें, आर्थिक स्वरूप से इंडिपेंडेंट हो और कैसे समाज के लिए एक अच्छे सिटीज़न बन के वो काम कर सकते हैं. इसके लिए हम करियर काउंसलिंग की एक सेशन इसमें लेने वाले हैं. बाल विवाह में क्या एक पटनाट्य हमने किया है बाल विवाह के लिए, उसका हम इसमें इंक्लूजन किया है. किसका फ़ोन बज रहा है?
रायगढ़ जिले में आ, महिला हो, युवती हो या स्टूडेंट्स हो, उनके लिए क्या आप सुरक्षा को लेकर क्या संदेश देंगे?
सुरक्षा के लिए संदेश इसमें दो तीन बातें मैं बोलना चाहूँगी. सबसे पहला है कि अगर कर, कम उम्र में आ, महिला की म, म, अगर शादी हो जाएगी आ, तो उसके बच्चे भी आगे जाके ज़्यादा बच्चे हो जाते हैं, वो बच्चों का ख्याल नहीं रख पाते, वो बच्चे हेल्दी नहीं होते हैं. तो सबसे पहला जो हमें एक कोशिश करने की ज़रूरत है कि हम बाल विवाह को कैसे रोक सकते हैं और इसके लिए हमें एक बच्चों में ही ऐसी क्रांति तैयार करने की ज़रूरत है कि आज कोई बच्चे का जर समझा विवाह होने वाला है तो आसपास के जो बच्चे हैं वो जाके पुलिस स्टेशन में बताएं कि इसका विवाह कर रहे हैं, इसके घर वाले विवाह कर रहे हैं और इसको हमें कैसे रोकता है. राजस्थान में एक बहुत बड़ा इशू था बाल विवाह होना, पर वहाँ पे एक ऐसी क्रांति समाज में निर्माण हुई कि लोगों ने खुद से ही रोकना बंद कर दिया. बच्चे अगर घर वाले करवाना भी चाह रहे हैं तो बच्चे विरोध करते थे. तो वो कब हो पाएगा? वो तब हो पाएगा जब बच्चों को लगेगा कि इस विवाह के अलावा भी हमारा कुछ फ्यूचर है. अगर विवाह नहीं होगा तो हम और कुछ जाके कर सकते हैं, हमारा भविष्य उज्जवल है, कुछ और कर सकते हैं. वैसी उम्मीद, एक प्रेरणा देने के लिए हमारा एक छोटा ये प्रयत्न है कि इसके माध्यम से हम कर पाएँ.
विचारतो. आता मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र असेल, रायगड जिल्हा असेल, आदिवासी मुलांमध्ये शिक्षणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतंय. अशातच स्थलांतर देखील मोठ्या प्रमाणावर वाढतंय. त्यामुळं शिक्षण जे आहे ते त्यांचं मागं पडतंय. पण अशा काही आश्रमशाळा आहेत त्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. पालकांना असेल किंवा विद्यार्थ्यांना असेल, काय संदेश आपला असेल की आज आपण रायगड जिल्ह्याच्या एक कार्यक्षम एस पी म्हणून आपण काय सांगाल की मुलांना शिक्षणासाठी प्रेरणा देणारा काय संदेश आपला असेल?
तर तुम्ही एकदम बरोबर म्हटले की आश्रमशाळा हे जे एक उपक्रम आहे हे आदिवासी मुलांसाठी खूप महत्त्वाचा उपक्रम आहे, कारण बरेचसे आदिवासी पालक जे आहे ते कामाची शोधमध्ये कर्नाटक, महाराष्ट्र तिथे ऊस कामगार किंवा कोळसेवरती काम करण्यासाठी जातात. जर मुले त्यांच्यासोबत गेले तर त्यांच्या शिक्षण पूर्णपणे विस्कळीत होऊन जाते. तर मी इथे कौतुक करते त्या पालकांचा ज्यांनी आपले मुलांना या आश्रमशाळामध्ये टाकलेलं आहे, कारण एकदा ते आश्रमशाळामध्ये आले की मग किमान त्यांची सुरुवात झाली आणि सुरुवातच होणं खूप महत्त्वाचे असतात, कारण जर मुले त्यांच्यासोबत मायग्रेशनमध्ये गेले तर त्यांच्या पूर्णपणे जे शिक्षण आहे ते विस्कळीत होऊन जाते. आणि इथून पुढे म्हणजे एकदम आश्रम एकदा आश्रमशाळामध्ये आले की तिथून पुढे आपल्याला कसं त्यांना अजून इन्स्पायर करता येईल. ह्या जे उपक्रम आहे याच्या मागच्या एक माझी इंटरॅक्शन झाली होती एका मुलगेसोबत हटवणे गावामध्ये, पेण तालुक्यामध्ये. तो आश्रमशाळामधून शिकून आला होता, पण त्याचा प्रश्न असा होता की आता पुढे जाऊन काय करायचं मला समजत नाही, माझ्याकडे जे स्किल आहे त्या निमित्त मला कुठली कंपनी घेत नाही. तर मला असं वाटलं की आपला करिअर काउन्सिलिंग आणि एक प्रेरणा देण्याची गरज आहे मुलांना की तुम्ही या शिक्षणासोबत अजून काय करू शकत.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.